व्हिडिओची सुरुवात कुठून करावी, काय करावी, काही समजतच नव्हतं. म्हणून म्हटलं की चला तर व्हिडिओची सुरुवात माझ्यापासूनच करावी की स्वतःपासूनच करावी. आता कसं मी स्वतःच व्हिडिओ बन व्हिडिओ बनवते आणि घरातल्यांचा काही सपोर्ट नाही आहे मला. आणि हे माझं चॅनल नवीन आहे आणि या चॅनलवरती म्हणजे हे माझं चॅनल मी खोललं आहे, हे अगदी खरं आहे की मी घरात कोणालाही माहीत नाही की माझं हे चॅनल आहे. मी याच्यावरती मला अजून एक महिना पण नाही झालेला चॅनल खोलून आणि याच्यावरती मी एकच मोठा व्हिडिओ टाकला आहे आणि बाकीचे सगळे शॉर्ट टाकत होते. पण म्हटलं नको चला मोठे व्हिडिओ पण टाकावेत, तर मग कुठून सुरुवात करायची, काय दाखवायचं, तर म्हटलं आपल्यापासूनच सुरुवात करावी. आणि मी तुम्हाला थोडंसं म्हणजे माझ्याबद्दल सांगते की या व्हिडिओमधूनच की जेव्हा मी सोळा वर्षाची होते तेव्हाच माझं लग्न झालं आणि मी नुसतीच तेव्हा दहावी दि दिली होती आणि मला सोळावं वर्ष लागून फेब्रुवारीतच लागलं आणि त्याच्यानंतर माझं जूनमध्ये लग्न झालं. आणि म्हणजे असं काही मला समजत नव्हतं आणि साडी घालता येत नव्हती किंवा डोक्यावर कसा पदर घ्यायचा असं व्यवस्थित काहीच जमत नव्हतं, कारण साडी कधी नेसलीच नव्हती आणि लहान तर खूप वय होतं. मग तेव्हा लग्न झालं आणि एवढ्या लांब, इतक्या लांब आलो आणि वय असं होतं की ते तेव्हा अक्षरशः तुम्हाला सांगायचं, माझं जेव्हा लग्न झालं मी लहान होते खूप, पण ते एक लग्न म्हणलं की एक डोक्यात असतं ना, हा बाबा आपलं आता लग्न आहे. तर मला ना असं अक्षरशः माझ्या स्वतःच्या लग्नात मी अजिबात रडले नाही, की मला तर आठवतच नाही की मी रडले असेल. माझे सगळे घरचे, आजी आजोबा, बाकी सगळे, आई वडील, चुलता चुलती, माझे भाऊ सगळे रडले, पण मला रडायलाच आलं नाही. तो आनंद एक वेगळाच असतो आणि ते सोळावं वर्ष म्हणतात ना की सोळावं वर्ष धोक्याचं, तसंच काही माझ्यासोबत झालं होतं. पण मला मी अल्लड होते, मला एवढं समजत नव्हतं. आणि नंतर मग अचानक लग्न झालं माझं आणि अगदी दहा ते बारा दिवसात ठरलं पण आणि झालं पण. आणि एवढ्या लांब आलो आम्ही लग्न केल्यानंतर. आणि त्याच्यानंतर मग इकडे आल्यानंतर की पुण्याला आल्यानंतर सगळं नवीनच ना, सगळं नवीनच. आणि तुम्हाला खरंच सांगायचं ना की गावाला आम्ही जी लग्न बघायचो ना ते रंगपाणी म्हणा किंवा ते मांडवातले खेळ, लग्नानंतरचे जे खेळ असतात, तसं आमचं इथं काहीच झालं नाही. कारण आमचं इथं पुण्यात अगदी छोटंसं घर होतं आणि की म्हणजे इथं कसं पुण्यात सासरे नोकरीनिमित्त आलेले आहेत आणि अशी म्हणावीशी भावकी पण नाही. पण काय माहिती का, पण आमच्या सासूबाईंनी आमची तेव्हा काय म्हणजे असं जे काही लग्नानंतरचे खेळ असतात किंवा ज्या रीती परंपरा असतात त्या काही केल्याच नाहीत. फक्त पूजा वगैरे गोंधळ ते केलं होतं, पण ते खेळ वगैरे तसलं काहीच नाही झालं. आणि मग मग छान वाटायचं तेव्हा, म्हणजे आजूबाजूचे लोक बघायचे की बाबा ही ह्याची बायको आहे, पण लहान आहे किती, असे तसे. मग चांगलं वाटायचं. पण मला काहीच येत नव्हतं, काहीच येत नव्हतं स्वतःबद्दल. म्हणजे कसं राहायचं किंवा कसं बोलायचं. आता गावाकडं आपण राहतोय म्हटल्यावर कसं की थोडंफार गावाकडचं राहणीमान आणि शहरातलं राहणीमान वेगळंच असतं ना. तर मग सगळंच म्हणजे तेव्हा नवीन, मग नवीन नवीन मला सुरुवातीला काहीच वाटलं नाही. मग त्याच्यानंतर चार पाच दिवस कसे निघून गेले काहीच कळलं नाही, काहीच कळलं नाही. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगते मी त्याच्यानंतर काय झालं की चा हां चार पाच दिवसांनी माझ्या म्हणजे पूजा वगैरे झाली आणि गे न नवरीला घ्यायला येतात ना तेव्हा माझ्या घरचे काही घ्यायला वगैरे आलेच नाहीत. कारण काय झालं, आमचं गाव क एकतर खूप लांब आणि त्यात माझ्या माहेरची परिस्थिती पण नव्हती की एवढ्या लांब येऊन कोणतरी घेईल. आणि म्हणजे आत्ता चांगली आहे पण तेव्हा परिस्थिती नव्हती माझी चांगली, म्हणजे घरची माझी माहेरची. इकडची होती चांगली होती पण तिकडचं अजिबातच नाही. त्यामुळं मग मला कोणी घ्यायला आलंच नाही. आणि तेव्हा मला वाटते काहीतरी पौष महिना लागला होता आणि मग पौष महिना माझ्या जावेचं लग्न होऊन पण मला वाटते दोन महिने त्यांना झाले होते. त्यांचं घरचं होतं बऱ्यापैकी चांगलं होतं तिकडचं पण, आणि इकडचं तर होतंच चांगलं होतं, म्हणजे बऱ्यापैकी चांगलं होतं. चांगलं म्हणजे अगदी अगदीच नाही हायफाय असं नव्हतं, पण बरं होतं. पण माझ्या घरचं काय नव्हतं. ब माझे जेव्हा आईवडील कामाला जातील तेव्हाच खायला अशी परिस्थिती होती. आणि मग काय झालं की मग पौष महिना लागला आणि माझ्या सासूबाईंचे मावस भाऊ इथं आहेत ना, मग त्यांच्याकडं आम्हाला पाच पाच दिवस मग पाठवलं त्यांनी. मग तिकडून पाच दिवस राहून आलो. आणि मग असंच मग ते पौष महिना पाळायचा असतो ना, मग तेव्हा की नवरा बायकोने एकमेकाचं तोंड नसतं बघायचं, असं रीतिरिवाज होते ते. मग त्याच्यानंतर मग मी आम्ही आलो आणि म्हणजे मला असं कसं प्रत्येक गोष्ट शिकण्यात आणि आमच्या सासूबाईंचं सांगायचं झालं तर त्या फार म्हणजे अति स्वच्छताप्रिय तेव्हा, म्हणजे तसं होतं त्यांचं कसं हे प्रत्येक गोष्टीला हात धुवायचा, बाहेरून आलं की हात धुवायचा, म्हणजे सारखंच आता हात धुवून जरी बसलं आणि परत आपण काहीतरी करायला गेलो तरी हात धुवायचा, म्हणजे सारखंच असं हात धुणं किंवा कपडे धुयाच धुण्याची पद्धत, भांडी घासण्याची पद्धत, प्रत्येक स्वयंपाक करण्याची पद्धत. स्वयंपाक तर मला काहीच येत नव्हता. अगदी चहापासून मला सगळं मी शिकले लग्न झाल्यावरच. आणि मग सगळ्याच गोष्टी तर असं सगळ्या गोष्टी शिकण्यातच गेल्या, पण महिना कसा तरी गेला. पण त्याच्यानंतर शेवटी कसं सासूबाई म्हटलं की थोडा फरक पडतोच. आणि त्या थोड्या अशा अशा कडकच वागायच्या आमच्या बाबतीत, की मला तर अक्षरशः म्हणजे त्या कपडे कसे धुवायचे हे पण शिकव शिकवायच्या. आणि गावाकडे एवढी पाण्याची सवय नव्हती आणि इथं जास्त पाण्याची सारखं पाण्यात. आणि तेव्हा बघा मग माझ्या दोन्ही पायाला चिखल्या वगैरे पण झाल्या होत्या. आणि कसं आता काय सांगू तुम्हाला, म्हणजे एक महिना कसा तरी गेला. आणि तेव्हा कसं मिस्टर पण असं प्रायव्हेट जॉबला होते, पगार अगदी कमी होते आणि माझ्याकडे एक रुपया पण नाही आहे. म्हणजे असं असं होतं तेव्हा की आता असं वाटतंय आपण कसं काही तेव्हा तसं राहिलो असं वाटतंय. पण मग मग त्याच्यानंतर ना आम्ही महिनाभर, मग महिन्यानंतर अजिबातच मला करमना असे, म्हणजे आता काय तुम्हाला सांगू, माझी अशी वेळ आली होती की मग मग असं मी कोणालाच सांगू शकत नव्हते की ना नवरा, ना जाऊ, ना दीर, ना म्हणजे कोणालाच नाही. मग माझी मी एकटीच अशी रडायची आणि मला आईवडिलांची आठवण यायची. आणि म्हणजे असं अक्षरशः आत्ता मला सांगताना असं वाटतंय की तेव्हा ना जेवताना पण ते कसं आम खा खायचं वय होतं आणि गावाकडे दूध, दही, ताक भरपूर असं खाल्लेलं. आणि इथं कसं ते विकतचं दूध आणि घेऊ का घेऊ का नको काय, काय तर सासू म्हणाल काय, म्हणजे असं व्हायचं प्रत्येक गोष्टीत. आणि त्या नवीन-नवीन सुरुवातीला म्हणायच्या की घे बाई घे, तुला दूध पाहिजे असेल तर घे, तुला दूध आवडतंय ना घे. पण एकदा घेतलं की थोडंसं मग नंतर असं वाटायचं काय तर अजून म्हणतील का, म्हणजे तेव्हा असं झालं होतं, म्हणजे अशी आम्ही घाबरायचो त्यांना. तशा त्या काय असं घेऊ नको वगैरे नाही म्हणायच्या, पण घाबरायचो. तसा स्वभाव त्यांचा. म्हणजे आता नवीन आपण आलोय त्या घरात असं वाटतं ना आपल्याला, बापरे आपली सासूबाई जरा कडकच आहे. तसं मग मला पण वाटायचं की बाबा आत्या आपल्या जरा कडक आहेत आणि नको बाबा, आणि आपल्याकडं काहीतरी चुकलं तर केलं तर काय म्हणतील. पण तेव्हा त्या तशा वागायच्या पण कडकच होत्या. आणि स्वच्छतेचं तर भयानक होतं, म्हणजे त्या स्वच्छतेवरून पण आमच्याकडून काहीतरी चूक झाली की मग सारखं बोलायच्या. असं अक्षरशः म्हणजे सगळेच त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर म्हणजे फरशी कशी पुसायची हे सुद्धा त्यांनी आम्हाला शिकवलं. अक्षरशः वर्षभर त्या आम्हाला कामच शिकवत होत्या. पण जसं मग माझ्या जाऊबाईंना थोडंफार येत होतं, पण मला काहीच येत नव्हतं. आणि कसं दहावी झाली आणि घरी मी आईकडे म्हणावंसं काम काय केलंच नव्हतं. पण इकडं मग लग्न झालं आणि तेव्हा लग्न पण लवकर व स्थळ चांगलं आहे म्हणून माझ्या मावस भावाने स्थळ काढलं होतं आणि लवकर झालं. माझ्या वडिलांना वाटत नव्हतं की लवकर हिचं लग्न व्हावं, हिनं शिकावं असं वाटत होतं. पण शेवटी नशिबाचा खेळ आणि झालंच लग्न. आणि मग मग महिना कसा तरी गेला, महिना गेला, दोन महिने गेले, तीन महिने गेले, म्हणजे असेच जवळजवळ नऊ महिने गेले. आणि नऊ महिन्यांनी मग मला मा म्हणजे असंच मी रात्रीची रडायची, का तर की मला घ्यायला कोणच आलं नाही किंवा मला आठवण यायची म्हणजे आईवडिलांची मला तेव्हा. आणि गाव लांब असल्यामुळं आणि फोन नाही, विशेष करून आईवडिलांशी बोलणं नाही किंवा काहीच नाही. तर मग नऊ महिन्यांनी मला माझा मावस भाऊ घ्यायला आला आणि मग आम्ही इथून असं रात्रीचं ट्रॅव्हल्स होत्या, मग त्याने गावाला गेलो नऊ महिन्यांनी. आणि त्याच्यानंतर मग माझी आई मला तिथे घ्यायला आली ती माझ्या मावशीच्या घरी. आणि मग त्या दिवशी आम्ही रात्रीचं मला वाटते दोन सव्वा दोन वाजता पोहोचलो तिथे मावशीच्या घरी. आणि इतकी मी आईच्या गळ्याला पडून रडले, इतकी रडले, इतकी रडले की मला तू का बघायला आली नाही किंवा घ्यायला का आली नाही. म्हणजे तेव्हा फोन नव्हते आणि फोन नव्हते आणि फोन केला तर कुठं करायचा, म्हणजे माझ्या सासरी पण तेव्हा फोन नव्हता आणि मोबाईलचा तर प्रश्नच नाही, मोबाईल कोणाकडेच नव्हता. आणि पण आमच्या माझ्या सासरी असं एक एक किलोमीटर अंतर होईल एवढ्या अंतरावर एक म्हणजे त्यांच्या घरी लँडलाईन नंबर म्हणजे फोन होता त्यांच्याकडे. मग ति तिथला नंबर ठेवून असा दिला होता आम्ही की बाबा वाटलं तर फोन कर. पण माझ्या माहेरहून तिकडं अक्षरशः इथून असं एक पाच सात किलोमीटर जायला लागायचं, इतकं लांब माहेरी फोन होता. मग त्यांना तिकडं एवढ्या लांब ज लावायला जायला लागायचं, त्यामुळं फोन फोन पण नाही, कोणाचं बोलणं नाही. म्हणून मग लय रडले, लय रडले मी. मग आम्ही त्या दिवशी रात्री मग त्याच्यानंतर मग आईला तर मग मी नंतर म्हणले की मग त्या दिवशी रात्र ती जाऊ दिली. मग आम्ही त तास दोन तास बोललो आणि नंतर झोपी गेले. आणि त्याच्यानंतर मग मी माहेरी गेले. आणि माहेरी गेल्यावर पण कसं असं की आईला मी सगळं सांगितलं की बाबा अगं आई असं होतं आहे तसं होतं आहे, म्हणजे मला जेवण पण जेवणाच्या बाबतीत पण असं होतं आहे आणि मला दूध खायची सवय असं तसं नाही का, असं आपण आपल्या आईला बोलतोच की तसं सगळं सांगितलं. आणि मग आईने पण मला समजवलं. मग मी माहेरी गेल्यानंतर बरेच दिवस जवळजवळ जवळ महिनाभर राहिले, तिथंच राहिले, इकडे येण्याचा काही विषयच नव्हता. बरं चला आता खूप मोठा व्हिडिओ होतोय, तुम्हाला नेक्स्ट स्टोरी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते.